माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जोर से, जोर जोर से, ताली बजा के, इस शासन पे, इस शासन पे, जोर जोर से, कौन नहीं फायदा? अरे इस शासन पे ताली बजा के, हाथ वर करून, कौन मंत्र्याचं नाव नाही बजा के, हात उठा के, हात उठा के, हात उठा के, ताली बजा के, इस शासन पे, हम सब, हम सब धरतीची आमच्या हक्काची, वेतन आमच्या हक्काचं, सरकारचं करायचं काय? और जोर से, और जोर से, जोर जोर से, जोर जोर से, पेन्शन न देणाऱ्या शासनाचं करायचं काय? वेतन न देणाऱ्या शासनाचं करायचं काय?
मी हेमा गव्हाणे, माढा तालुका अध्यक्ष. आज इथे आम्ही आमचं खरंच एक रागच आणि द्वेषच व्यक्त करायला आलेलो आहोत, कारण प्रत्येक कुठलीही स्कीम आली ना अंगणवाडी सेविका दिसते. आणि आज 2 महिने झाले आमच्या केंद्राचं मानधन नाही. ही प्रणाली यांनी आधीच राबवायला पाहिजे होती. आज लोकांवर उपासमार आली. ज्यावेळेस लोकांनी कर्जबाजारी होतील त्यावेळेस आमचं मानधन जमा होईल. म्हणजे प्रत्येक गोष्टीला असंच आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीला अंगणवाडी सेविका म्हणलं की हलक्यात आणि कामाला म्हणलं की पुढंच दिसतंय. मग प्रत्येक वेळेस असंच का ना, डोई जड व्हायला लागले. आणि आम्ही शासनाला आता प्रत्येक गोष्ट जी शासनाने लावून दिलेली आहेत आम्हाला 6 सेवा आणि 6 उद्दिष्ट यांना सोडूनच प्रत्येक गोष्टीचं आमचं 2 महिने झालं, आता 3 महिने पूर्ण होतात. 3 महिन्यापासून केंद्र शासनाचं मानधन आम्हाला नाहीये. जे बाबा मोदी बाबा जिथं आहेत त्यांचंच मानधन आम्हाला नाहीये. आज राज्याने आम्हाला मानधन दिले, तेवढ्यावर तुटपुंज्या मिळालेल्या पैशातून आमची लोक उदरनिर्वाह कारण काही काही कुटुंब असे आहेत की मुलं शिकवायची, शाळा मुलांना शाळा शिकवायची, कुटुंब चालवायचं फक्त एकट्याच्या जीवावर आहे. बाई ती परित्यक्ता आहेत, विधवा आहेत की तिच्या एकटीच्या जीवावर आहेत.
किती पगार यायला? किती यायला?
आम्हाला आता 13,500 आणि 15,000 ही आम्हाला मानधन म्हणून देणार होते, त्याच्यात पण 2,000 यांनी प्रोत्साहन भत्ता म्हणून ठेवले. आणि प्रोत्साहन भत्ता ही फक्त बोगस नाव आहे, त्याला द्यायचं तर काहीच नाही शासनाला, फक्त एक गोंडस नाव देऊन आम्हाला ही पुढं नाव केलेलं आहे. आणि ह्याच्या नावाखाली फक्त लूट केली, काम करून घ्यायचं. हजेरी भरले जाते, THR चे फॉर्म भरले जातात, आम्ही म्हणजे ताजा आहार वाटप करतो त्याची हाजरी भरतो, पण सांगितलं जातं की 100% दाखवत नाही, वजन कमी आहेत. आता एखाद्या कुटुंबातला मुलगा जर सदृढ असेल त्याचं वजन जाडच असणार आहे. एखाद्या मुलाने <clears throat> जन्म 7व्या महिन्यात घेत असेल त्याला अंगणवाडी सेविका जबाबदार आहे का?
ती मुलगा कुपोषित होणार आहे. मग हे मुलगा कुपोषित आहे, जाड आहे म्हणून सुद्धा आमच्या प्रोत्साहन भत्ता आम्हाला दिलेला गेलेला नाही. आणि 13,520 रुपये या मानधनातून सुद्धा आम्हाला निम्मच मानधन राज्याचं मिळालेलं आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.